लक्ष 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 लक्ष.
पहलगाममधील बेछूट गोळीबाराच्या निषेधार्थ नाशिक प्रहार जनसंपर्क कार्यालयासमोर दहशतवाद्यांचा तीव्र निषेध व मृत्यू पावलेल्या भाविकांना भावपूर्ण श्रद्धांजली. पहलगाम येथे पर्यटकांवर करण्यात आलेल्या बेछूट गोळीबाराच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. दुपारी साडेचार वाजता प्रहार जनसंपर्क कार्यालयासमोर जिल्ह्यातील प्रहार पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रहार दिव्यांग, प्रहार सैनिक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाद्वारे निषेधाचा जोरदार आवाज उठवण्यात आला. प्रहार जिल्हा अध्यक्ष अनिल भडांगे यांनी यावेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना या हिंसक घटनेचा तीव्र निषेध केला आणि संबंधित घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. तसेच भविष्यात अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र व राज्य शासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणीही त्यांनी केली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाप्रमुख अनिल भडांगे, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, शहानवाज शेख, सचिव पंकज सूर्यवंशी, शहर अध्यक्ष सुभाष निकाळजे, लक्ष्मण पवार, दीपक भोई, जब्बार शेख, तबसुम शेख, विजय पाटील, श्याम गोसावी, सचिन पगारे आदी उपस्थित होते.
करणाऱ्यांचा, जम्मू काश्मीर हल्ला करणाऱ्यांचा
निषेध असो, निषेध असो. पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पहलगाम येथे हल्ला करणाऱ्यांचा, अतिरेक्यांचा, या अतिरेक्यांचं करायचं काय?
जय हिंद.
पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद.
पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला.
हो.
भारत माता की जय, भारत माता की जय.
नमस्कार. खरं तर आज निदर्शने करण्याचं कारण असं आहे की बावीस तारखेला जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो अतिरेक्यांनी अमानुष हिंदूंवर हल्ला केलेला आहे, अठ्ठावीस हिंदू नागरिक त्यात मारले गेलेले आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही इथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या संपर्क कार्यालयात निषेध व्यक्त करतो आहे. खरं तर अशी ते अतिशय दुःख दुःखद आणि राग येणारी ही घटना आहे. आणि आज जर ते जे अतिरेकी असतील ते कोणत्या जातीचे, धर्माचे त्याला महत्व नाहीये, पण तो एक अतिरेकी आहे आणि तो त्या नागरिकांना, जे पर्यटक तिथे आले होते त्यांना तू हिंदू आहे का असं म्हणून जेव्हा त्यांना गोळ्या मारत होता, ह्या गोष्टी, ह्या ज्या घटना आहे अतिशय निंदनीय घटना आहे. याच्यात जनक्षोभामध्ये राग व्यक्त होण्याची ह्या घटना आहे. मी तर खरं तर मोदी साहेबांना हे सांगेल की ह्या अतिरेक्यांना पहिले तुम्ही गोळ्या घालून मारलं पाहिजे चोवीस तास काय, त्यांना बारा तास सुद्धा दिले नाही पाहिजे. मात्र आज पंचवीस तारीख आहे, तीन दिवस झालेले आहे, अजूनही काही तिथे हल हालचाल दिसत नाही आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचं, जे आपले नागरिक आहे, भारतीय नागरिक आहे, या सर्वांना माझी विनंती, कोणी ह्या घटनेचा जातीवादीचं वळण न देता, पक्ष संघटना न बघता एकत्र येऊन ह्या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे आणि हे जे अतिरेकी यांना बारा तासाच्या आत शोधून ठोकलं पाहिजे.
पहलगाम येथे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम जो हल्ला झालेला आहे तो अतिशय निंदनीय आणि निषेध व्यक्त करणारा आहे. आम्हाला या घटनेचं अतिशय दुःख दुःख असून आम्ही त्या निष्पाप बळी पडलेल्या अठ्ठावीस नागरिकांना म, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी माननीय जिल्हाध्यक्ष ललितभाऊ पवार, प्रहार दिव्यांग संघटना नाशिक, तसेच अनिल भाऊ भडांगे, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष नाशिक यांच्या नेतृत्वाखाली निषेध सभा आयोजित केलेली आहे. आणि अ, या ठिकाणी मृत पावलेल्या सर्व निष्पाप हिंदू नागरिक अ, भाविकांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आम्ही या माध्यमातून एक अ, स- सांगू इच्छितो की लवकर लवकर तपास करून या अशा अमानुषपणे गोळी गोळीबार करणाऱ्यांचा तात्काळ फाशी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
Nashik Laksh News bureau report, Nashik.